शहरातील कालिकानगर परिसरात मोटरसायकल चोरांचा धुमाकूळ दिवसेंदिवस वाढत चालला असून अवघ्या एका महिन्यात तब्बल 15 ते 20 मोटरसायकल चोरीची घटना समोर आली आहे. या संपूर्ण परिसरात भीतीचं आणि असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनामुळे नागरिक त्रस्त असून पोलिसांच्या कार्यप्रणालीवर गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या घटनामध्ये विशेषतः गोरगरीब नागरिकांचे नुकसान झाले आहेत. नागरिकांनी कर्ज काढून मेहनतीच्या पैशातून मोटरसायकल खरेदी केली होती. चोरीमुळे त्यांच्या कुटुंबावर आर्थिक संकट ओढवले आहे. या घटनामध्ये एक अत्यंत भावनिक घटना समोर आली आहे. एका युवकाने आपली भावना व्यक्त करताना सांगितले, माझ्या वडिलांची मोटरसायकल मी वापरत होतो. सध्या ते हयात नाही. ती मोटरसायकल चोरीला गेली आहे. वडिलांची शेवटची आठवण देखील हरवली आहे. आता पोलीस स्टेशनला चकरा मारतोय. पोलीस सांगताय तपास सुरू आहे, पण निष्कर्ष शून्य येतोय. या चोरीच्या घटनावर पोलिसांनी तपास सुरू असल्याचं सांगितलं आहे, मात्र अद्याप कोणताही ठोस नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. फक्त तपास सुरू आहे असं सांगून आमचं नुकसान भरून निघेल का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करताय. माजी खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी एका भाषणात पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केलं, मात्र दुसरीकडे सामान्य नागरिक यावर नाराज व्यक्त होत आहे. खासदारांनी कौतुक केलं, पण प्रत्यक्षात परिसरात चोर मोकाट सुटलेत. आम्हाला सुरक्षिततेची हमी कोण देणार, असा सवाल नागरिक उपस्थित करताय. Shirdi नगर परिषदेअंतर्गत कार्यरत असलेल्या MSF जवानांकडून काही भागामध्ये गांजांचा कारवाई करण्यात आली आहे. गांजा पकडण्यात आला आहे. विशेष म्हणजे ही कारवाई पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांचा सवाल आहे, MSF जवान गांजा पकडू शकतात तर पोलीस ते का करत नाही? यावरून स्पष्ट होते की शिस्त आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी Shirdi नगर परिषद स्तरावर अधिक गतीने काम सुरू आहे, परंतु पोलीस यंत्रणेची कार्यक्षमता आणि गस्त व्यवस्था सध्या पुरेशी नाही हे स्पष्ट होत आहे.
मला खरंच आभार मानायचे दिघे साहेबांचे की जे MSFचं आपण काम केलं, MSFची गाडी रोज मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, मीडियावाल्यांना पण शेअर करणार आहे. MSF वाले रोज कमीत कमी 5 किलो गांजा पकडतात, 5 किलो गांजा.
आज रात्री माझी गाडी चोरी गेली साईन.
नाव सांगा.
माझं नाव इरशाद कुरेशी. गाडी माझ्या मित्राच्या नावावर होती.
कोणत्या ठिकाणावरून?
कालिकानगर सोंदाडी बाबा मंदिरच्या समोर राजू पठाणच्या बिल्डिंगमध्ये खाली.
समोर इकडे बघा.
तिथे गाडी नंबर MH 17 5327.
काय पोलिसांनी काय सांगितलंय?
पोलिसांनी सांगितलं आहे कंप्लेंट करून टाका.
हां, दिली का?
हां हां, आता केलंच आहे, करायला आलो आहे अभी.
बर, कधी घटना घडली?
आज रात्री.
काल रात्री.
आज रात्री, हां, काल रात्री, हां.
हा, ठीक. घटना घडली आणि काय तुम्ही तक्रार दिलेली आहे?
तक्रार साहेब आमची ना बुलेट एक चोरीला गेलेली आहे. हे आमचे मित्र आहे, त्यांची पण गुड्डू भाई म्हणून आहे, त्यांची काल रात्री शाईन गाडी गेलेली चोरीला. नेमकी आमच्या तिकडून अजून शाईन, अजून एक ॲक्सेस म्हणून 125 ती गाडी चोरीला गेलेली आहे. एक जणांची युनिकॉर्न चोरीला गेलेली आहे. कमीत कमी एवढ्या महिनाभरामध्ये 15 ते 20 गाड्या चोरीला गेलेल्या आहे. त्याच्यानंतर मग आम्ही तक्रार देतोय, तक्रारीचं त्याच्यानंतर फक्त एकदा आले ते पंचनामा झाला, त्याच्यानंतर काय आम्हाला काही फीडबॅकच भेटा नाही.
आता काल काहीतरी गाड्या चोरी गेल्या, किती गाड्या?
हा, काल गाड्या रात्री 2 चोरीला गेलेले आहे. काही 2-3 गाड्यांचे हँडल लॉक वगैरे तोडलेले आहे.
कुठल्या परिसरातून ही चोरी झाली?
हे कालिकानगर सुंदडीबा मंदिरा परिसर आहे.
तुम्ही
आता राऊंडची गाडी काल आलेली होती, पण रात्री 1-2 वाजता आता कोणी जागे नाही राहत, आली का नाही आली ते बघायला.
पोलिसांनी काय सांगितलं?
पोलिसांनी ते म्हणे आम्ही तपास करतोय म्हणे, तपास चालू आहे.
तपास चालू आहे.
हा, माझी रॉयल एनफिल्डची क्लासिक 350 होती, नवीन मधलीच होती, BS6 गाडी होती.
तुमची कोणती गाडी होती? नवीन मधली. किती दिवस झाले ते घेऊन?
गाडी घेऊन कमीत कमी 4 वर्ष झालेली होती. वडिलांची गाडी होती, तीच मी वापरत होतो.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव रफिक यासीन पठाण.